मागच्या काही दिवसापूर्वी मुंबईजवळच्या बदलापूर येथील एका आदर्श शाळेमधील दोन लहान चिमुरड्या मुलीवरती लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. आणि या शाळेमध्ये काम करणारा, साफसफाई करणारा अक्षय शिंदे या नराधमाने 4 वर्षाच्या दोन मुलीवरती लैंगिक अत्याचार केला होता. या घटनेनं संपूर्ण देश हादरला होता. हा 24 वर्षाचा अक्षय शिंदे हा नराधम नेमका कुठला आहे आणि या शाळेमध्ये तो कसा आला आणि शाळेमध्ये तो काय काम करायचा, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मुंबईजवळच्या बदलापूरमध्ये एका नराधमाने मुलीचे लैंगिक शोषण केले आहे. या प्रकरणी 24 वर्षीय या नराधमाला अटक करण्यात आली असून त्याला 26 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या नराधमाने अवघ्या 4 वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याने सर्वत्र टीका केली जात आहे, सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. एवढंच काय तर या प्रकरणाविषयी गुन्हा नोंद करत असताना पोलिसांनी उशिरा दखल घेतल्याने नागरिकांमध्ये मोठा संताप व्यक्त होत आहे. त्यामुळे 20 ऑगस्टला यावरून आंदोलन पेटले असून या नराधमावर कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी देखील केली जात आहे. तर आता आपण अक्षय शिंदे कोण आहे याच्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मीटने दिलेल्या वृत्तानुसार 24 वर्षीय अक्षय शिंदे हा सफाई कामगार असून तो 1 ऑगस्ट रोजी एका सफाई कंपनीमार्फत शाळेत कंत्राटावर नोकरीला लागला होता. नव्यानंच नोकरीला लागलेल्या अक्षयला विद्यार्थिनींना शौचालयास घेऊन जाण्याचीही जबाबदारी देण्यात आल्याचे वृत्त आहे. त्याचवेळी त्याने हा डाव साधला, चिमुकल्यावर अत्याचार केलेला आहे. अक्षय कर्नाटकामधील गुलबर्गा गावातील असून त्याचा जन्म बदलापूरमधील खरवई गावात झाला आहे. अक्षयचे शिक्षण 10वीपर्यंत झाले आहे. तो खरवई गावातील एका चाळीत आई-वडील, भाऊ आणि भावाच्या पत्नीसोबत राहत होता. मात्र गावकऱ्यांनी त्याच्या घरावर हल्ला करून तोडफोड केली आहे. अक्षयचे नातेवाईक देखील शेजारीच राहत होते. त्याच्याही घराची तोडफोड गावकऱ्यांनी केली. या घटनेनंतर अक्षय आणि त्याचे कुटुंब खरवई गावातून गायब झाले आहे. गावातील महिलांशी चर्चा केली असता त्यांनी सांगितले की अक्षयचे 3 वेळा लग्न झाले होते, पण कोणतीही पत्नी सध्या त्याच्यासोबत राहत नाही. बदलापूरमधील आंदोलन पूर्वनियोजित. छापील फलक, व्हॉट्सअॅप ग्रुपवरील मेसेज आणि इतर काही संकेतांवरून हे आंदोलन पूर्वनियोजित असल्याचे समजते. लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणात FIR दाखल झाल्यानंतर सोमवारीच हे आंदोलन करण्याचा काही राजकीय पक्षांचा प्रयत्न होता. मात्र सोमवारी रक्षाबंधन असल्यामुळं आंदोलन मंगळवारी करण्याचा निर्णय घेण्यात आला होता.
एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की, आंदोलकांकडे जे छापील फलक होते तसेच इतर काही वस्तू आणल्या गेल्या होत्या. त्यावरून व्यवस्थित नियोजन करून हे आंदोलन केले गेले हे दिसून येते. तसेच लाडकी बहीण योजनेच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली होती. त्यावरून हे आंदोलन राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचे सांगितले जाते. रेल्वे पोलीस आयुक्त रवींद्र सिसवे म्हणाले की, रेल्वे सेवा रोखून धरणाऱ्या आंदोलकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच 26 लोकांना ताब्यात घेण्यात आले आहे. सीसीटीव्ही चित्रीकरण तपासल्यानंतर आणखी काही लोकांना अटक करण्यात येईल आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पार पडली जाईल, असेही ते म्हटले आहेत. नराधमाने केले दुष्कृत्य. 13 ऑगस्ट रोजी या नराधमाने सकाळी 9 ते दुपारी 12च्या दरम्यान बदलापूरमधील आदर्श विद्या मंदिर या शाळेतील दोन लहान मुलीबरोबर दुष्कृत्य केलं होतं. परिणामी त्यांना गुप्तांगात वेदना होऊ लागल्या होत्या. या मुलींनी या संदर्भात त्यांच्या पालकांना कळवलं होतं. पालकांनी तात्काळ वैद्यकीय तपासणी केल्याने हा प्रकार उजेडात आला होता. परंतु वैद्यकीय अहवालात धक्कादायक माहिती प्राप्त झाल्यानंतरही या प्रकरणी कारवाई करण्यास पोलिसांकडून दिरंगाई झाल्याचा दावा करण्यात येतोय. 13 ऑगस्टला घडलेल्या घटनेबाबत 16 ऑगस्टच्या रात्री गुन्हा नोंदवण्यात आला, तर 17 ऑगस्ट रोजी अक्षय शिंदे या आरोपीला अटक करण्यात आली. दरम्यान आज सकाळी आरोपीला कडक बंदोबस्तात कल्याण जिल्ह्यातील न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर हजर करण्यात आले. न्यायाधीशांनी त्याला 26 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. कर्मचाऱ्याची पार्श्वभूमी जाणून न घेता कामावर कसे ठेवले, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. महाराष्ट्र राज्य बाल हक्क समितीच्या अध्यक्षा सुशीबेन शाह या म्हणाल्या की, मी शाळेला भेट दिली आहे. या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत. तसेच सखी सावित्री समितीही नाही. पुरुष स्वच्छता कर्मचाऱ्यांना महिला प्रसाधनगृहात जाऊ दिलं जात आहे. जो आरोपी आहे तो कॉन्ट्रॅक्टवर लागलेला होता. मात्र त्याची पार्श्वभूमी काय आहे हे कुणीही जाणून घेतलं नाही. त्याचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे का ते पाहिलं गेलं पाहिजे होतं. मात्र त्याची ही सगळी पार्श्वभूमी जाणून न घेता त्याला या शाळेवरती कर्मचारी म्हणून कसं घेण्यात आलं ह्याची देखील आता चौकशी होणं गरजेचं आहे. आणि ज्या 4 वर्षाच्या चिमुरडीवरती लैंगिक अत्याचार झालेला आहे, ज्या नराधमाने हा अत्याचार केलेला आहे त्याला फाशीची शिक्षा देऊन या चिमुरड्या मुलींना आता न्याय दिला पाहिजे, अशी मागणी पालकांमधून केली जात आहे.